जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील रामपूर येथील शाळेत शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. तळोदा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा रामपूर येथे शाळा शुभारंभ प्रवेश उत्सव व मोफत पाठ्यपुस्तक वाटप कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. पहिल्याच दिवशी इयत्ता पहिलीमध्ये 17 विद्यार्थी दाखल करण्यात आले. या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत फुगे व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. गावात प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी रामपूरचे सरपंच दीपक वळवी, पोलीस पाटील रमेश नाईक, माजी सरपंच अरुणा नाईक, आशा कार्यकर्ती अनुराधा नाईक व मुख्याध्यापक नंदकुमार कासार, अंगणवाडी सेविका कमल नाईक, गायत्री वळवी, नितू वळवी यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थींना मोफत पाठ्यपुस्तक तसेच शाळेत आज वरणभात व मिष्ठान भोजनसाठी जलेबी वाटप करण्यात आली. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीततेसाठी शाळेतील शिक्षक मालसिंग वसावे, शिक्षिका अंजली वाघ यांनी परीक्षा परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्र संचालन मुख्याध्यापक नंदकुमार कासार यांनी केले, तर आभार मालसिंग वसावे यांनी व्यक्त केले. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.